ज्यावेळेस आपण चेक्सची डिझाईन करतो ना त्यावेळेस इथं व्यवस्थित फिनिशिंग येण्यासाठी काय करायचं, तर इथं बघू शकता सेम आहे ना, जसं आपण नॉर्मल मणी लावतो ना तीच पद्धतीने मणी लावायची. आणि इथे एक टाका टाकला ना की इथून एक डायरेक्ट असा घ्यायचा किंवा डायरेक्ट अशी मणी टाकू शकता. हे बघा, डायरेक्ट असे जरी टाकले तरी व्यवस्थित फिनिशिंग येते. आणि एक चेन स्टिच टाकली इथं तरी चालते. इथे मी चेन स्टिच टाकलेली आहे आणि मग अशी मणी लावायची, जेणेकरून आहे ना इथं गॅप येत नाही आणि व्यवस्थित अशी फिनिशिंग येते. ज्यावेळेस चेक्सच्या वगैरे डिझाईन असेल ना त्यावेळेस तुम्ही अशी मेथड वापरू शकता. इथपर्यंत आल्यानंतर ना चलो हे बघा, इथपर्यंत आलं ना की ते एक टाका घ्यायचा आणि मग पुढचा मणी लावायचा, जेणेकरून काय होतं तुमचा गॅप येत नाही आणि जिथं जो कॉर्नर आहे ना व्यवस्थित असा प्लस सारखं ते व्यवस्थित आलं पाहिजे. त्यासाठी एक टाका टाकायचा इथं.